देशाच्या अर्थकारणाचा आणि या देशाला जगभरामध्ये जी ओळख भारताची निर्माण झाली ती मनमोहन सिंगजींच्या काळामध्ये केलेल्या धोरणांमुळे लिबरलायझेशन मुळे आज मध्यमवर्गीय सामान्य माणसाला एक आधार देण्याची अर्थकारण त्यांनी त्या ठिकाणी केली आणि आज हे नेतृत्व हरत नाही देशाच्या दृष्टीनं अत्यंत एक वाईट घटना म्हणावी लागेल आणि आमच्या वतीनं काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही त्यांना श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण दे केली दे, देश पातळीवर बदलाचे दिलेले आहेत कशा पद्धतीने काँग्रेस वर्किंग कमिटीमध्ये अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली परंतु काल आम्हाला तिथंच सांगण्यात आलं होतं की त्याचं स्पोक्स पर्सन जे सांगतील तीच भूमिका लोकांच्यापर्यंत या ठिकाणी झाली आणि म्हणून काही धोरणात्मक निर्णय त्यामध्ये घेतलेले त्याची काल माहिती प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आमच्या प्रवक्त्यांनी देशातल्या सर्वांनाच या ठिकाणी दिलेलं आहे आज स्वर्गीय महात्मा गांधीजींनी शंभर वर्षापूर्वी काँग्रेसची धुरा त्या भूमीमध्ये घेतली होती आणि त्याला शंभर वर्ष पूर्ण होत असताना त्या निमित्तानं तिथं सी डब्ल्यू सीची मिटिंग होणं हे एक ऐतिहासिक क्षण होता आणि म्हणून देशभरातून काँग्रेस वर्किंग कमिटीचे आम्ही सगळे मेंबर्स आले होता। वर्ष दोरन का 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 त्या ठिकाणी आलो होतो आणि पुढचं वर्षभराचं काँग्रेस पक्षाचं धोरण उद्याच्या भविष्यकाळात कुठल्या दिशेनं आपल्याला जायचं आहे काय भूमिका असेल याचं स्पष्टता त्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी झाली अजून वेगवेगळ्या वे चर्चा आपल्याला वेगवेगळ्या वे संदर्भात त्या ठिकाणी ऐकायला मिळतात शेवटी पक्षश्रेष्ठी या सगळ्या बाबतीत निर्णय घेतात नेता झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर त्याचं चिंतन करणं एवढ्या मोठ्या प्रमाणात या सगळ्या गोष्टी कशा घडल्या याचा अभ्यास करणं हे आमचं सातत्यानं निवडणूक झाल्यापासून या ठिकाणी चालू आहे आणि म्हणून वेगवेगळी कारण यामध्ये पुढे आलेले त्याचा सध्या अभ्यास आमचा प्रदेश काँग्रेस म्हणून सगळेजण करत आहेत नाही सरकार सत्तेसाठी ज्या पद्धतीनं प्रयत्न केला तसं राज्याला पुढे घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करते असं वाटत नाही परभणीतली घटना असेल बीडवादली घटना असेल बदलापूर झाल्यानंतर सुद्धा ग्रह खातं सुधारलेलं नाही कल्याणमध्ये झालेली घटना असेल किंवा कोयता पुण्यामध्ये चाललेल्या घटना असतील कायदा आणि सुव्यवस्था राहिली आहे का नाही असा प्रश्न साधारणपणे आज या राज्यामध्ये त्या ठिकाण निर्माण झालेला आहे अर्थकारण बिघडलेलं आहे शिक्षकांचा पगार जो नेहमी या ठिकाणी सत्तावीस तारखेला होतो तो होईल का नाही अशी शासनता आम्हाला कळते एक तारखेला कळेल पगार झाल्यावर सरकारी नोकऱ्यांचा पगार कर्मचाऱ्यांचा झाल्यावर कळेल की आपल्याला हा पगार झालाय का नाही आणि म्हणून एकूणच या राज्याची अवस्था सत्तेसाठी काही पण आणि त्याचे परिणाम आता आपल्याला भोगताना पाहायला मिळतो मला वाटतं गृहमंत्री आणि मुख्यमंत्री हव ऑन द फ्लोर सांगितलेलं आहे की आम्ही कुणाची गय करणार आहोत आता महाराष्ट्रातली जनता वाट बघते की ते नेमकं कुणासाठी बोलले होते कुणा कुणाकडे हा इशारा त्या ठिकाणी होता आता बघूया पुढच्या काळामध्ये आता सोळा दिवस झाले अजून कारवाई काही झालेली नाही आतून किती दिवसात कारवाई होणार आहे खरे आरोपी पकडले जाणार आहेत का कोण पाठीमागं होतं त्या सगळ्याचा ते, ते शेवटपर्यंत आम्ही पोचणार कुणालाही सोडणार नाही अशी भिनगर्जना त्यांनी केलेली आहे सभागृहामध्ये संपूर्णपणे बीडचा विषय असेल परभणीचा विषय असेल राज्यातली एकूण कायदा व्यवस्था सुव्यवस्था असेल या सगळ्यांवर चर्चा त्या ठिकाणी झाली परंतु सरकार म्हणून जी भूमिका घेणं अपेक्षित आहे ती त्या ठिकाणी आम्हाला दिसली अशाच नवनवीन साठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा